हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. अध्याय तिसरा, श्लोक छत्तीसावा. अर्जुन उवाच अथ केन प्रयुक्तो अयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नापि वार्ष्णेय बलादिव नियोजितः. अर्जुन म्हणतो, हे वृषिकुलातील कृष्णा, माणूस आपल्या इच्छेविरुद्ध असूनही पाप कसे करतो? कोणाच्या प्रवृत्तीमुळे तो बळजबरीने पापाच्या मार्गाला लागतो? श्री भगवान उवाच काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः महाशनो महापाप्मा विद्येनमिह वैरिणम. भगवंत म्हणतात, हे रजोगुणातून उत्पन्न झालेलं काम हेच क्रोध आणि राग आहे. हे दोघेही अतिशय लोभी आणि पापकारी आहेत आणि हेच खरे वैरी. धूमेनाव्रियते वहिर्यथादर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्भ तथा तेनेदमावृतम्. जसा अग्नी धुराने झाकला जातो, आरसा मळाने, गर्भ शिशु, त्याचप्रमाणे हे ज्ञान काम या वासनांनी झाकलं जातं. आवृत्तं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिणा कामरूपेण कौन्तेय दुष्पुरेणानलेन च. हे कौंतेय, काम या सतत शत्रू असलेल्या आणि कधीही न भरून येणाऱ्या अग्निप्रमाणे असलेल्या वासनांच्या रूपात हे ज्ञान झाकलं जातं. इंद्रियानी मनो बुद्धिरस्याधिष्ठानमुच्यते एतैर्विमोहयत्येष ज्ञानमावृत्य देहिनम्. इंद्रिये, मन आणि बुद्धी ही काम या वासनेची ठिकाणं आहेत. यांच्या माध्यमातून काम हे शरीरधारक जीवाचे ज्ञान झाकून त्याला भ्रमित करतं. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्ण.